ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
ताकारीतील सराफ दुकान घरफोडी उघडकीस, भिंत फोडून सोने चांदी लुटणारी टोळी जेरबंद, 10.41 लाखाचा मुद्देमाल जप्त. ताकारी तालुका वाळवा येथील महालक्ष्मी ज्वेलर्स या सराफ दुकानाची भिंत फोडून सोने चांदी व रोख रक्कम लुटणाऱ्या टोळीचा स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सांगली यांनी पर्दाफाश केला आहे. या कारवाईत 4 आरोपींना अटक करण्यात आली असून एकूण 10,41,614 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. ही कारवाई पोलीस निरीक्षक संजीव कुमार झाडे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली आहे.
12 डिसेंबर 2025 रोजी सायंकाळी 6 वाजल्यापासून 13 डिसेंबर 2025 रोजी सकाळी 10:30 वाजण्यापर्यंतच्या कालावधीत अज्ञात चोरट्यांनी ताकारी येथील महालक्ष्मी ज्वेलर्स दुकानाच्या पाठीमागील भिंतीला लोखंडी पारीने भगदाड पाडून दुकानातील सोन्याचे व चांदीचे दागिने तसेच रोख रक्कम चोरून नेली होती. या प्रकरणी ईश्वरपूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. गुन्ह्याचं गांभीर्य लक्षात घेऊन पोलीस अधीक्षक संदीप घुगे व अप्पर पोलीस अधीक्षक कल्पना बारवकर यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेला तपासाबाबत सूचना दिल्या होत्या. त्यानुसार 18 डिसेंबर 2025 रोजी सांगलीवाडी टोलनाका परिसरात पेट्रोलिंग दरम्यान मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारे सापळा रचून 4 संशयितांना ताब्यात घेण्यात आले होते. अंगझडती दरम्यान त्यांच्याकडून 19.8 ग्रॅम सोन्याचे दागिने, 3 किलो 440 ग्रॅम चांदीचे दागिने, रोख रक्कम व 2 मोटरसायकली असा मुद्देमाल जप्त करण्यात आला. चौकशीत आरोपींनी ताकारीतील ज्वेलर्स दुकानातील घरफोडीची कबुली दिली असून या गुन्ह्यातील आणखीन एक आरोपी फरार आहे. अटक आरोपींना पुढील तपासासाठी ईश्वरपूर पोलीस ठाण्याकडे वर्ग करण्यात आलं असून पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक गायकवाड हे करत आहेत. MAHANKARYA.